इमर्जन्सी या सिनेमाच्या स्पेशल शो करता या ठिकाणी आलो होतो इमर्जन्सीच्या काळामध्ये या देशामध्ये जो काळा इतिहास घडला तो अतिशय प्रभावीपणे या सिनेमात मांडण्यात आलेला आहे स्वर्गीय श्रीमती इंदिराजी यांच्या जीवनातल्या चांगल्या घटना देखील याच्यामध्ये मांडण्यात आलेल्या आहेत आणि कंगनाजींनी इंदिराजींचं जे कॅरेक्टर आहे ते अत्यंत प्रभावीपणे या सिनेमामध्ये मांडलेलं आहे खरं म्हणजे या देशाच्या इतिहासामध्ये इमर्जन्सी एक असा काळा अध्याय होता ज्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे पूर्णपणे गुंडावून ठेवण्यात आलं सामान्य माणसाचे मौलिक अधिकार हे संपवण्यात आले आणि त्यावेळी ज्या प्रकारचे एक्सेसेस झाले त्याचं एक चित्रण देखील याच्यामध्ये पाहायला मिळतं आणि त्याचवेळी एकोणीसशे एकाहत्तर साली ज्या दृढतेनं भारताने बांगलादेश निर्माण केला ती दृढता देखील याच्यामध्ये पाहायला मिळते मला असं वाटतं की एक ऐतिहासिक घटनांचा मागोवा यामध्ये आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतो आणि ज्याला आपण एका नेत्याचा प्रवास हा देखील त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो मला असं वाटतं की कंगनाजींचं मी त्यांनी जे अतिशय प्रभावीपणे इंदिराजींचा कॅरेक्टर उभं केला आहे थे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आज देखिए इमरजेंसी इस फिल्म का स्पेशल शो मैंने देखा इमरजेंसी हमारे देश के इतिहास में एक ऐसा अध्याय है जिसमें पूरे तरीके से लोगों के मौलिक अधिकारों का हनन हुआ था भारत के संविधान को एक प्रकार से बंद कर दिया गया था लाखों नेताओं को दो दो साल जेलों में बंद किया गया था और जिस प्रकार से जनता के ऊपर उस समय अत्याचार हुआ था इन सारी चीजों को बहुत प्रभावी ढंग से इस फिल्म में रखा है लेकिन साथ साथ कंगना जी ने जिस प्रकार से स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी का कैरेक्टर इसमें हमारे सामने लाया है मैं उनको बधाई देना चाहता हूं बहुत प्रभावी ढंग से उन्होंने उसको लाया है और केवल इमरजेंसी का काला कार्यकाल नहीं तो उससे पहले इस देश में इंदिरा जी के नेतृत्व में इकहत्तर की जो लड़ाई हुई थी उसको भी बड़े अच्छे ढंग से सामने लाया गया है तो मैं ऐसा मानता हूँ कि एक एक प्रकार से उनकी जो लाइफ जर्नी है वो लाइफ जर्नी भी इस पिक्चर के माध्यम से हमारे सामने आती है और देश का एक ऐसा इतिहास कि जो शायद लोकतंत्र को अगर जीवित रखना है तो जो इतिहास सबको पता होना चाहिए व इतिहास बी इस फिल्म के माध्यम से हमारे सामने आता असं आहे की या, या सिनेमातनं लोकांना हे लक्षात येईल कारण ज्यावेळेस इमर्जन्सी लागली माझे वडील दोन वर्ष इमर्जन्सी जेलमध्ये होते मी फार लहान होतो पाच सहा वर्षाचा होतो पण आमच्या नंतरच्या पिढीला इमर्जन्सी काय माहिती नाही त्यामुळे आज काँग्रेस जे संविधान संविधान घेऊन नाचताय आणि नाचलंच पाहिजे कारण आमचं संविधान नाचण्यासारखंच आहे इतकं मोठं संविधान महान संविधान आमचं आहे पण त्याच काँग्रेसने त्याच संविधानाची हत्या करून या देशाला एक बंदीशाळा केलं होतं हे देखील हा इतिहास देखील आता सर्वांपर्यंत पोचला इसके बारे में पुलिस ने आपको सारी जानकारी दी हुई है ये किस प्रकार का हमला है इसके पीछे क्या है किस प्रकार की से ये हुआ ये सारी चीजें आपके सामने आली पोलिसांनी त्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे याच्या पाठीमागे कशा प्रकारचा मोटिव्ह असू शकतो हे देखील आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे कुठून ते आले हे देखील सांगितलेलं आहे याच्यात पूर्ण कारवाई चालली आहे मला असं मला मला असं वाटतं की देशातल्या मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित मुंबई आहे हे खरं आहे की कधी कधी काही घटना घडतात त्याला गंभीरतेने देखील घेतलं पाहिजे पण केवळ त्या घटनांमुळे मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं हे याकरता योग्य होणार नाही की याने मुंबईची प्रतिमा देखील खराब होते पण ते अधिक सुरक्षित राहिलं पाहिजे या दृष्टीनं निश्चित सरकार प्रयत्न करत